शेतकरी मित्रांनो, तुम्ही बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आलात का? तर आज इथं आल्यानंतर आपल्याला भव्य अशी गर्दी शेतकऱ्यांची बघायला मिळते, जो लोट बघायला मिळतोय आणि विविध कंपन्यांचे स्टॉल हे आपल्याला बघायला मिळतात. पण खास आकर्षण असं आपल्याला बघायचंय तर ते म्हणजे कांदा पीक, मिरची, मका पीक आणि अजूनही भरपूर सारं काही. पण ते कसं पाहणार, तर त्यासाठीच मी तुमच्या समोर घेऊन आलेला आहे ऑर्डर सीडच्या या जबरदस्त कांदा पिकाच्या, मिरची पिकाच्या आणि मका पिकाच्या व्हरायट्या या तुम्हाला तुमच्या शेतामध्ये लावायच्यात आणि भरघोस असं उत्पादन मिळवायचंय. पण कसं, तर चला माझ्या मागे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला भरपूर सारे जे कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहे, ज्यांना कांदा पिकाची लागवड करायची, मग ती मल्चिंग पेपरवर करा, बेडवर करा, पाट पाण्यावर करा, कशीही करा, पण कांदा पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला भरघोस असं उत्पादन मिळालं पाहिजे. मग पाहू शकताय कांदा कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे, हा तुम्हाला दिसत असेल. पण हा कांदा आहे तरी कोणता, तर हा आहे अमूल्य फुरसुंगी. हा आपण चाळीमध्ये आठ ते नऊ महिने ठेवू शकतो अशा पद्धतीचा हा जबरदस्त ऑर्डर शीटचा अमूल्य फुरसुंगी कांदा आहे. त्यानंतर आपल्याला जो प्रेम सिलेक्शन हा जो काही दुसरा कांदा आहे तर हा आपल्याला बघायचा आहे आता. तर हा पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा देखील तेवढ्याच ताकदीने इथं जोमदार पद्धतीने उभा राहिलेला आहे. म्हणजे आपण पावसाळी सीझन मध्ये ह्या कांद्याची तर ही लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन मिळवू शकतो. आता शेतकरी मित्रांनो पाहू शकताय कांदा, तर हा कांदा ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये तयार होतो आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांसमोर मी हा सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्हाला देखील कांदा पिकाची लागवड करायची आहे तर सुप्रीम सिलेक्शन याची निवड करणं गरजेचं आहे. आता जाऊया आपण मिरची पिकाकडे, तर चला माझ्यासोबत. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मिरची पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचे आहे, तर त्यासाठी ऑर्डर सीडची ही निधी मिरची आहे. तर ही निधी मिरची आहे तरी कशी, तर या इकडं. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना छोट्याला टोकड्या मिरच्या लावायच्या असतात तर त्यांचे त्यांच्यासाठी ही जबरदस्त अशी मिरची आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला माल जर सांगायचा झाला तर पाहू शकता अशा पद्धतीने इथं मिरची आहे, जी फोरमध्ये छोटी मिरची. तर विशेष म्हणजे तिखटपणा जास्त प्रमाणे आहे आणि मार्केटमध्ये जास्त खप असणारी ही निधी मिरची याची आपल्याला लागवड करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. तर आता पाहूया आपण अजून ज्या मिरचीच्या व्हरायट्या तर त्या. चला आता शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मिरची पिकाची लागवड करायची असते, व्हायरस फ्री, रोगाला बळी न पडणारी अशी व्हरायटी आपल्याला निवडायची असते. आणि विशेष म्हणजे मिनिमम पन्नास ते साठ दिवसामध्ये चालू होणाऱ्या मिरच्या आणि वीस टनापासून तर चाळीस टनापर्यंत उत्पादन कशा पद्धतीने येईल, तर त्या दोन व्हरायट्या मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर ही जी व्हरायटी आहे तर ही ऑर्डरची निधी ही व्हरायटी यामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. आणि दुसरी जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे ब्लॅक नाईन्टी नाईन मिरची. हो शेतकरी मित्रांनो, आता विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर मिरची कशा पद्धतीने आहे तर ती पाहू शकताय. ही मिरची आहे अशा पद्धतीने, ही आहे निधी मिरची. आणि आता आपल्याला पाहिजे तर ती म्हणजे ब्लॅक नाईन्टी नाईन मिरची. ब्लॅक नाईन्टी नाईन मिरची जर पाहायला गेलो तर अशा पद्धतीने आपल्याला मिरची लागलेली बघायला मिळते. आणि याची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर व्हायरस वगैरे अजिबात आपल्याला यामध्ये बघायला मिळत नाही. पानं किती फ्रेश प्रमाणात आहे यामध्ये आपल्याला दिसून आलेले आहे आणि फुलकळीही तेवढ्या प्रमाणे लागलेली आहे. म्हणजेच काय, एकंदरीत व्हायरस याला अजिबात येत नाही. कलर तुम्हाला सांगायचं झालं तर मध्यम हिरवा कलर आणि इथं पण त्याच टाईपमध्ये कलर आपल्याला बघायला मिळतो. अशा पद्धतीचे ह्या जबरदस्त महत्त्वाच्या व्हरायट्या ह्या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आल्यानंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. आता आपण पाहूया ढोबळी मिरची जी शेतकऱ्यांना करायची असते. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना ओपन प्लॉटमध्ये ढोबळी मिरचीची लागवड करायची असते, म्हणून मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे आर्या ऑर्डर सीडची ही ढोबळी मिरची. तर ह्या ढोबळी मिरचीचं तुम्हाला खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर प्रत्येक फळाचं वजन आपल्याला शंभर ते एकशे वीस ग्रॅमपर्यंत लागलेलं बघायला मिळतं. प्लॉट अशा पद्धतीने डेव्हलप होतो. शेंड्यापासून तर बुडकांपर्यंत आपल्याला फळं ही लागलेली बघायला मिळतात. व्हायरस फ्री, रोगाला कमी प्रमाणात बळी पडणारी अशी ही आर्या ही ऑर्डर सीडची व्हरायटी आहे. त्यामुळे आपल्याला देखील याची लागवड करणं गरजेचं आहे. साठ ते पासष्ट दिवसामध्ये चालू होणारं ही ढोबळी मिरची आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना भेंडी या पिकाची लागवड करायची असते, जी बाराही महिने आपल्याला भरघोस उत्पादन मिळून देईल. चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होणारी ही जबरदस्त भेंडीची मिरची म्हणजे ऑर्डर सीडची राधे ही मिरची आहे. आणि फळं देखील अशा पद्धतीने लागलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची लागवड केल्यानंतर जो रोग आहे तर हे येणार नाही. कोवळी फळं यामध्ये बघायला मिळतात. बुडापासून तर शेंड्यापर्यंत आपल्याला इथे फळं तरी लागलेली दिसतात. फुलं देखील यामध्ये लागलेली बघायला मिळतात. त्यामुळे एकदा अवश्य विचार करायचा आहे आणि ह्या राधे या भेंडीचा नक्की विचार करायचा आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं आहे तर ते, ते म्हणजे मका, जी स्वीटकॉर्न मका आहे. तर स्वीटकॉर्न मका करते वेळी नेमकी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे आणि आपल्याला भरपूर मोठी कणसं देखील बघायला मिळाली पाहिजे. तर ही पाहू शकताय, ही आहे मधु अकरा, ही आहे ऑर्डर सीडची ही मका व्हरायटी. तर पाहू शकताय आपल्याला दोन फळं यामध्ये लागलेली बघायला मिळतात. एक म्हणजे मोठं फळ आहे तर ते चारशे ग्रॅमपासून तर सहाशे ग्रॅमपर्यंत आपल्याला हे वजन देतं आणि दुसऱ्या फळाचं देखील वजन आपल्याला तीनशे ग्रॅमपर्यंत बघायला मिळतं. त्यामुळे मधु या अकरा ह्या मकेची आपल्याला लागवड करणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ह्या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आलेले आहात आणि तुम्हाला देखील भरघोस उत्पादन मिळवायचे, शेतीमध्ये नेमकी कोणती पिकं कराल, तर ऑर्डर शीटच्या या स्टॉलला अवश्य व्हिजिट द्यायची आणि इथं येऊन तुम्ही पिकांची निवड करा आणि रोपांची देखील बुकिंग करू शकता. धन्यवाद. जय जवान, जय किसान.